हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. Promotion and Regulation of Online Gaming विधेयक लोकसभेत पारित. राज्यासह विदर्भात अनेक जिल्ह्यात पावसाचा जोर. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची केली पाहणी. विद्यार्थी स्कूल व्हॅन नियमावली अंतिम करून अधिसूचना जारी करावी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी तरुणांची भूमिका आणि विकास या विषयावर नागपूरच्या व्हीएनआयटी इथं बावीस ते तेवीस ऑगस्ट दरम्यान परिषदेचं आयोजन. नितीन गडकरी करणार उद्घाटन. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सादर केलेलं ऑनलाईन गेमिंग संशोधन विधेयक लोकसभेत पारित झालं. ई स्पोर्ट्स, शैक्षणिक खेळ आणि सामाजिक खेळ यासह ऑनलाईन गेमिंग क्षेत्राला प्रोत्साहन आणि नियमन करणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. तसंच कोणत्याही प्रकारे ऑनलाईन गेम्सद्वारे सेवा जाहिरातींच्या रूपानं पैशांच्या देवाणघेवाणीवर पूर्ण बंदी करायची तरतूद या विधेयकात आहे. तसं या कायद्याचं उल्लंघन केल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही अशा शिक्षेची तरतूद हे विधेयक करतं. याद्वारे अशा गेम्समध्ये फसवणूक होऊन नागरिकांवर, विशेषतः तरुणांवर होणारे सामाजिक, आर्थिक आणि मानसिक आणि गोपनीयतेशी संबंधित दुष्परिणाम टाळायला मदत होईल. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. आज सकाळी लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षांनी पुनरीक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी करत निदर्शनं सुरू केली. त्यामुळे सभापतींनी लोकसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी Promotion and Regulation of Online Gaming विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत सादर केलं. ऑनलाईन गेमिंगमुळे होणारे दुष्परिणाम रोखणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक दोन हजार पंचवीस, जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मांडलं. मात्र गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही काहीसं समान चित्र पाहायला मिळालं. विविध राजकीय पक्षांकडून अठरा स्थगन प्रस्ताव मिळाले असून हे प्रस्ताव फेटाळले असल्याचं उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. त्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. उपसभापतींनी शून्य प्रहर पुकारला, मात्र गदारोळ सुरूच राहिल्यानं त्यांनी राज्यसभेचं कामकाज प्रथम दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दोन वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राज्यसभेत I I am अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं.
राज्यात मागील चार दिवसांपासून झालेल्या पावसानं सर्वाधिक नुकसान नांदेड आणि वाशिम जिल्ह्यात झाल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. ते आज वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर बोलत होते. या जिल्ह्यांमध्ये तीनशे पन्नास गावं बाधित झाली असून चार लाख अकरा हजार एकरवरील पिकांचं नुकसान झाल्याचं भरणे यांनी सांगितलं. ते म्हणाले,
राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. सगळ्यात जास्त मोठं नुकसान, शेतकऱ्याचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे. साधारणतः तीनशे पन्नास गावात याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जनावरं वाहून गेले, एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्या बरोबर आहे.
गडचिरोली जिल्ह्यात दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्या नाल्यांचा पूर कायम असून भामरागड तालुक्यात बेचाळीस वर्षीय व्यक्ती पुरात वाहून गेल्यानं त्याचा मृत्यू झाला. दरम्यान मागील चोवीस तासात भामरागड तालुक्यात सर्वाधिक पंचाहत्तर मिलीमीटर पाऊस पडला. त्याखालोखाल कुरखेडा तालुक्यात एकोणपन्नास पूर्णांक एक मिलीलीटर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुरामुळे आलापल्ली, भामरागड आणि सिरोंचा जगदलपूर या राष्ट्रीय महामार्गासह अकरा मार्गांवरील वाहतूक ठप्पच आहे. अकोला जिल्ह्यात आज पावसाचा जोर काहीसा कमी झाला असून पूरपरिस्थिती कायम असल्याचं आमच्या वार्ताहरांनी कळवलं आहे. यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री संजय राठोड यांनी पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचं तातडीने पंचनामे करा. पंचनामे करताना एकही नुकसानग्रस्त शेतकरी सुटणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह एनडीएच्या घटक पक्षांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. इंडिया या विरोधी पक्षांच्या आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबरला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली. नवी दिल्लीतील वीरभूमी इथं राज राजीव गांधी यांच्या समाधीवर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी पुष्पांजली वाहिली. संसदेच्या केंद्रीय सभागृहातही लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासह इतर सदस्यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. नागपूर महानगरपालिकेद्वारे देखील देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. शालेय बसचे वाढीव मासिक दर परवडत नसल्यानं आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी अनधिकृत रिक्षाचा पर्याय निवडणाऱ्या पालकांना राज्य शासनाकडून दिलासा मिळाला आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसह रोजगाराच्या संधीसाठी परिवहन विभागाकडून स्कूल व्हॅन नियमावली आणण्यात येत आहे. ही नियमावली अंतिम करून याबाबत तातडीनं अधिसूचना जारी करावी, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. यावेळी मंत्री सरनाईक म्हणाले की अत्याधुनिक सुरक्षा आणि सुविधांनी युक्त असलेली अधिकृत स्कूल व्हॅन विद्यार्थ्यांना उपलब्ध होण्यासाठी आधीच्या नियमात बदल करण्यात येऊन नियमावली सुटसुटीत करावी. स्कूल व्हॅनचं भाडं मासिक तत्वावर आणि वर्षाच्या दहा महिने कालावधीपर्यंतच घेण्याबाबत बंधन असावे. नियमावलीमध्ये परिवहन समित्यांचे सक्षमीकरण, महिन्यातून एकदा समितीची बैठक होणे, प्रत्येक शाळेने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक नोडल अधिकारी नेमणे अंतर्भूत असावे, असेही यावेळी परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. Visvesvaraya National Institute of Technology इथं राष्ट्रीय सुरक्षेसाठी तरुणांची भूमिका आणि विकास या विषयावर दोन दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या राष्ट्रीय परिषदेचं ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. या परिषदेचा मुख्य विषय अंतर्गत राष्ट्रीय सुरक्षा, आर्थिक सुरक्षा आणि सायबर सुरक्षा यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर केंद्रित आहे. ही परिषद युथ फॉर नेशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेली आहे. व्हीएनआयटीच्या सभागृहात ही परिषद होणार आहे. युवा सक्षमीकरण झालं तर देशाला आपोआपच संरक्षण सुद्धा लाभेल, असं परिषदेचे संरक्षक आणि व्हीएनआयटीचे संचालक प्राध्यापक प्रेमलाल पटेल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
हम यूथ को एम्पावर कैसे करें? Empowering the youth is the main criteria. अगर एम्पावर कर देंगे तो सिक्योरिटी तो आ ही जाएगी. भारतवर्ष की जो पॉपुलेशन है अराउंड सिक्सटी परसेंट से ऊपर, सिक्सटी सिक्सटी फाइव के बीच में है जो यूथ में आती है. यही जब यूथ हमारे एम्पावर होंगे वही तो टू थाउजेंड फोर्टी सेवन का जो विकसित भारत बनने वाला है, आत्मनिर्भर भारत बनने वाला, उसके हिस्सा बनने वाले हैं. तो अभी यह सही टाइम है कि हमारे यूथ को हम एम्पावर करें, जो हमारे देश को आत्मनिर्भर बनाएं और विकसित भारत की तरफ आगे ले जाएं.
या दोन दिवसीय परिषदेत अंतर्गत सुरक्षा, सायबर सुरक्षा तसंच आर्थिक सुरक्षा या विषयावर विविध तज्ज्ञ, पोलीस विभागातील विभागातील वरिष्ठ अधिकारी तसंच माध्यम तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभणार असून व्हीएनआयटीच्या सुमारे तीनशे विद्यार्थ्यांनी या परिषदेसाठी नोंदणी केली आहे. एम्स, I I am Nagpur तसंच शहरातील विविध खासगी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी देखील या परिषदेत उपस्थित राहणार आहेत. येत्या काही तासात विदर्भातील अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान विदर्भात आज नागपूर, अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागपुरात सकाळपासूनच अधूनमधून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो आहे. आगामी तेवीस आणि चोवीस तारखेला देखील पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. एक जून ते वीस ऑगस्ट दरम्यान सामान्य पाऊस झाल्याचं भारतीय हवामान विभागाच्या नागपूर केंद्रानं कळवलं असून सर्वाधिक पाऊस गडचिरोली जिल्ह्यात तर सर्वात कमी पाऊस अकोला जिल्ह्यात झाल्याची नोंद आहे. नागपुरात सातशे एक्केचाळीस पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस या काळात झाल्याचं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे.
बुलडाणा जिल्ह्यात आदिवासी भागातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांकरता इको फ्रेंडली गणपती तयार करण्याच्या कार्यशाळेला काल प्रारंभ झाला. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव या गावांमधल्या शाळेपासून या उपक्रमाला सुरुवात झाली. या उपक्रमामुळे निसर्ग संवर्धनाला मोठा हातभार लागणार असून विद्यार्थीच आता प्रशिक्षण घेऊन घरीच शाडू मातीच्या मूर्त्या बनवून गणरायाची स्थापना करणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. Promotion and regulation of online gaming विधेयक लोकसभेत पारित. राज्यासह विदर्भात अनेक जिल्ह्यात पावसाचा जोर. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची केली पाहणी. विद्यार्थी स्कूल व्हॅन नियमावली अंतिम करून अधिसूचना जारी करावी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी तरुणांची भूमिका आणि विकास या विषयावर नागपूरच्या व्हीएनआयटी इथं बावीस ते तेवीस ऑगस्ट दरम्यान परिषदेचं आयोजन. नितीन गडकरी करणार उद्घाटन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.